विलीना मॅडम, खूप खूप धन्यवाद. आणि आता मॅडमचा बघा पीएचडीचा विषय रिव्हर आणि सागर, तो एक शेवटचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी. तुमचे प्रोजेक्ट दाखवा मुलांना पटपट पटपट, आणि मग तो व्हिडिओ बघू.
हो.
रिव्हर सागराचा मला काय मेसेज द्यायचा आहे शेवटी, आपला आज शेवटचा दिवस आहे ना, तर मी सगळ्यांना म्हणेल तुम्ही घेऊन बसलेला असाल तर नक्कीच आपल्या विलीना मॅडमना दाखवायचंय प्रत्येकाने.
हम्म.
मी नाव घेईन, तुम्ही काय काय केलंय दाखवायचंय शिबिरात. ठीक आहे मॅडम, आवडेल तुम्हाला?
हम्म.
वेळ आहे विलीना मॅडम?
दाखवा ना, दाखवा. हो, नक्कीच.
हा ठीक आहे, चला मी आता एकेकाला स्पॉटलाइट देते आणि नाव घेते, त्यांनी यायचं आणि काय काय केलं ते दाखवायचं बरं का. चला आम्ही मुलांना काय आवडलं की नाही सेशन ते सांगा मॅडम मॅडमना.
मुलांना आवडलं की नाही?
मुलांना बोला, मुलांनो बोला,
हं.
अनम्यूट करा ना मुलांना.
मुलांनो पहिल्यांदा राधा, राधा चल. मुलांना बोला, थंब दाखवा मॅडमना आवडलं का नाही सेशन. थोडी मुलं अबोल आहेत मॅडम, <laughs> पण आहेत बघा, आणि छान आहे बघा, थंब आले आणि शेवटपर्यंत थांबलेत मुलं.
श- शंतनूने थंब दाखवलाय.
तर राधा चल, तुझं प्रेझेंटेशन. मुलांना थोडं थोडं काय काय केलंय बोला, दाखवा मॅडमना. ठीक आहे, मी आता तुम्हाला राधाला स्पॉटलाइट देते. राधा ये. राधाने खूप सिन्सिअरली सगळं केलंय आणि राधा मला भेटायला ये, तुला भेटावंसं मला खूप वाटतंय.
वा.
<laughs> राधा ये, हा बोल, काय काय केलंय सांग.
हम्म.
मी हे मंडला आर्ट बनवलंय.
हा,
वा वा वा.
हे
concentration वाढवण्यासाठी आम्ही घेतलं सगळं मंडल आर्ट वगैरे बारीक असं.
मस्तच मस्त.
अजून काय काय केलं दाखव. अर्धवट असलं तरी दाखवायचं बरं का मुलांना. सॅटर्डे संडे दिलाय ना तुम्हाला कंप्लीट करायला. हा, कारण
हा.
पिरामिड पिरामिड बनवत.
अर्धे अर्धे.
आणि अ, अर्चना मॅमनी घेतलेलं हे वारलीचं वॉल हँगिंग बनवलंय.
हं.
वा.
आता मॅडमनी जे सांगितलं विलीना मॅडमनी, त्याच्यावरनं मुलांना मला सांगायचंय झाडांची वाळलेली पानं गोळा करायची मोठी मोठी, त्याच्यावर हे ड्रॉइंग काढायचं बरं का.
हो, हो.
पानांशी अं, जवळीक करायची. पानं वहीच्या पानांमध्ये ठेवल्यावर आपण कसं पिंपळ पान सुंदर होतं, तसं तुम्ही काही मोठी मोठी पानं आणा आणि तो पेपर म्हणून वापरा पेंटिंगसाठी, ड्रॉइंगसाठी.
हम्म.
ठीक आहे, रॉक्झी मॅडमनी जे काही शिकवलं ते. अजून काय केलं? पिरॅमिड दाखव. अमृता मॅडमनी काय काय अमृता मॅडमनी काय काय शिकवलं ते दाखव.
आणि अ, अमृता मॅमनी हे एक ओरिगामीचं बुकमार्क शिकवलं होतं.
हा, बुकमार्क.
आणि हे ग्रीटिंग कार्ड.
हम्म.
वा.
हे बघा, गिफ्ट एनव्हलप शिकवलं, डॉक्टर अमृता मॅडम आहेत, त्यांनी शिकवलं.
मस्त. वा.
आणि रॉक्झी मॅमनी हे असलं अ,
टाय आणि डाय.
हा, टाय आणि डाय, त्यांनी रुमाल केलाय, काहींनी टी शर्ट केलाय.
मस्त.
तर बाकीचे असं तुम्ही जसं आज अ, दिलं सेशन, तसेही आम्ही बरेच घेतले, पण क्रिएटिव्ह जे सेशन होते त्यात हे क्रिएटिव्हिटी केली. अजून काय राधा, बोल.
हम्म.
आणि हे दुसरं टाय अँड डाय बनवलंय.
हम्म.
अरे वा, छान. हे काय टी शर्ट आहे का तुझं?
हो.
हम्म, छान, गुड. अजून कोण दाखवतंय? मी जरा दुसरं रेकॉर्डिंग एक्स हा.
आणि आणि हे मॅमनी घेतलेली प्रोटीन पावडर.
काय आहे ते?
मुलांनी प्रोटीन पावडर बनवले, प्रोटीन
प्रोटीन पावडर.
प्रोटीन पावडर, हा, अरे वा, छान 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 राधा, मस्त.
पावडर.